दिवाळी म्हटलं की प्रत्येकाच्या घरी फराळीचे पदार्थ बनतात, पण त्याची चव मात्र कमी जास्त प्रमाणात सारखीच असते बरं का. मग ती चकली असो की चिवडा, त्याच त्या चवीचं खाऊन घरातले आणि घरी आलेले पाहुणे देखील सगळ्या ठिकाणी एकाच चवीचा फराळ खाऊन परत खायला कंटाळा करतात. त्यामुळे मी या दिवाळीसाठी वेगळ्या चवीचे म्हणजेच की पाणीपुरीच्या chavichi chakli व पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे, जो की चवीला पण वेगळा आणि खायला खमंग व जास्त दिवस आहे तसा कुरकुरीत राहतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाणीपुरीच्या चवीचा पोह्यांचा चिवडा बनवूया. तर त्यासाठी इथं मी नेहमीप्रमाणे 5 चमचे शेंगदाणे व 3 चमचे डाळवं आणि साधारण 50 ग्राम सुक्या खोबऱ्यांचे काप या तिघांना खरपूस होईपर्यंत तेलात तळून घेतला आहे. आणि हे साहित्य मी अर्धा किलो पोह्यांच्या प्रमाणात घेतलंय. तुम्हाला 1 किलो पोह्यांचा चिवडा बनवायचा असेल तर आपण जे जे साहित्य वापरणार आहे ते सर्व दुपटीने वापरायचे. आता आपण याला थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि सांगितल्याप्रमाणे इथं मी अर्धा किलो पोह्यांना चाळणीने चाळून व्यवस्थित साफ करून थोडेसे नरम होते म्हणून 1 तास उन्हात ठेवलं होतं. जर तुमच्याकडे तशी उन्हाची काही सोय नसेल तर रंग बदलू न देता मध्यम आचेवर साधारण 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलात तरी चालेल. तर आता या पोह्यांच्या चिवड्यांना पाणीपुरीची चव कशी आणायची ते पाहू. तर त्यासाठी सर्वात अगोदर अर्धा किलो पोह्यांसाठी 1 वाटी ताजा पुदिना घेऊन असं एखाद्या चाळणीत टाकून तळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामुळे तेल पण खराब होणार नाही आणि तेलातून बाहेर पण व्यवस्थित काढता येईल. त्यामुळे शक्य असेल तर असं चाळणीमध्ये कुरकुरीत होईपर्यंत पुदिना तळून घ्यायचं, अगदी व्हिडिओत पाहताय त्याप्रमाणे. मग नंतर त्यातलं तेल व्यवस्थित निथळून अशा एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याचप्रमाणे ताजी 1 वाटी कोथिंबीर पण तळून घेऊया. तर इथं पुदिना व कोथिंबीरीला तळायला जास्त वेळ लागत नाही, ते लवकरात लवकर फ्राय होतात. त्यामुळे कोथिंबीरीला पण कुरकुरीत होईपर्यंत असं तळायचं आणि त्यातलं तेल निथळून त्याच प्लेटमध्ये पुदिनासोबत काढायचं आहे. मग त्यानंतर त्याच चाळणीमध्ये तुम्हाला चिवड्यात तिखटपणा कसा हवा त्या हिशोबाने थोड्या मोठार चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून अगोदर मिरच्यांना 15 ते 20 सेकंद तळून घ्यायचं. मग त्यानंतर त्याच्यासोबत साधारण 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घालून दोघांना एकत्र तळून घेऊया. तसं तुम्ही पाहू शकता की मिरच्या व कढीपत्ता दोन्ही व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता याला पण पुदिना व कोथिंबीरीसोबत काढून घेऊ आणि काढल्यानंतर याला थंड होण्यासाठी थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि लगेच चिवड्यासाठी एक कोरडा मसाला बनवूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा अख्खे धणे व 1 लहान चमचा जिरं घालून अर्धा लहान चमचा बडीशोप व 1 लहान चमचा साखर घालायची. मग नंतर यात पाणी न घालता कोरडं वाटून एखाद्या वाटीत काढायचं आहे आणि काढल्यानंतर या पावडरसोबत 1 लहान चमचा आमचूर पावडर, एक लहान चमचा चाट मसाला आणि एक लहान चमचा जलजिरा पावडर व शेवटी चवीपुरतं काळं मीठ टाकून सर्वांना एकत्र मिसळून घेऊ. तर इथं मी थोडी आंबट चव येण्यासाठी आमचूर पावडर वापरला आहे. तुम्ही त्याऐवजी लिंबू सत्व वापरलात तरी चालेल. हे पहा, आपला हा चिवड्यांचा कोरडा मसाला तयार आहे आणि दुसरीकडे तळलेला पुदिना कोथिंबीर पण थंड झालेत. आता यांना मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि वाटून घेऊया. म्हणजेच की आपल्याला याची एक प्रकारची पेस्ट बनवायची आहे, त्यामुळे गरज असेल तर एखाद दुसरा चमचा पाणी वापरून अशी घट्ट पेस्ट बनवायची. आणि गॅसवर असं तडका पॅनमध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करून तेल गरम झाल्यावर त्यात एक लहान चमचा मोहरी टाकून मोहरी तडतडली की त्यात घालायचं आहे वाटलेली हिरव्या वाटणाची पेस्ट. तर पेस्ट घातल्यानंतर गॅसची आच मंद ठेवून साधारण 30 ते 40 सेकंद हिरवा मसाला तेलात छान परतून घ्यायचा. तर ही कृती केल्यामुळे ना काय होतं, याची पोह्यांवर व्यवस्थित कोटिंग होते आणि चिवडा अजिबात नरम पडत नाही. त्यामुळे ही प्रोसेस करणे अत्यावश्यक आहे. तर आता या फोडणीला आपण डायरेक्ट पोह्यांवर घालू आणि सोबत आपण जो कोरडा मसाला बनवला होता ना तो पण घालूया. मग नंतर फोडणी गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने व नंतर थोडं थंड झालं की हळूवार हाताने मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटण व मसाला पोह्यांवर व्यवस्थित कोट होईल. तर तुम्ही पाहू शकता की इथं मी याला व्यवस्थित मिसळून घेतलंय. आता शेवटी तळून ठेवलेले शेंगदाणे, फुटाणे व खोबरं टाकून याला पण मिसळून घेऊया. आणि हो, हा चिवडा मी रेग्युलर पोह्यांचा बनवून दाखवला आहे. हवं तर तुम्ही याचप्रमाणे पातळ पोह्यांचा किंवा लाह्या मुरमुऱ्यांचा पण चिवडा बनवू शकता. तर असा हा पारंपरिक चव व याला पाणीपुरीचा टच दिल्यामुळे खायला खमंग व फारच चटाकेदार लागतो आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवलात तर असाच संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. मग असं काही वेगळ्या चवीचं खावंसं वाटत असेल तर एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग याचप्रमाणे पाणीपुरीची चव देणारी चकली बनवून दाखवते. तर इथं मी भाजणीची वगैरे चकली न बनवता इन्स्टंट चकली बनवून दाखवणार आहे. या चकल्या तुम्ही अवघ्या 20 ते 30 मिनिटात किलोभर प्रमाणात सहज बनवू शकता. तर त्यासाठी इथं मी 1 कप फुटाण्याला मिक्सरमध्ये वाटून त्याला चाळून घेत आहे, जेणेकरून डाळव्याचे लहान सहान कण निघतील. त्यामुळे डाळवं वाटल्यानंतर असं चाळून घ्यायचं आणि सोबतच तांदळाचं पीठसुद्धा चाळून घ्यायचं आहे. इथं माझ्याकडे अगोदरच चाळलेलं पीठ होतं, तेच मी 3 कप तांदूळ पीठ घेतलं आहे. आणि हो, जर तुम्ही 1 कप किंवा 1 वाटी डाळवं घेतलं असेल तर त्याच्या 3 पट म्हणजेच की 1:3 अशा प्रमाणात तांदूळ पीठ वापरलात तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही हे नक्की.
तर आता आपल्याला यात मोहन घालायचं आहे. त्यासाठी इथं मी 3 चमचे तेलाला कडकडीत गरम करून घेतलं आहे. हवं तर तुम्ही ना याऐवजी बटर किंवा तुपाचं मोहन घालू शकता, पण लक्षात असू द्या की 1 कप किंवा 1 वाटी तांदूळ पिठासाठी 1 चमचा या हिशोबाने तेल, बटर किंवा तूप म्हणजे जे हवं त्याचं मोहन बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे चकल्या तेलात तर सुटणार नाहीतच, पण त्याशिवाय अजिबात तेलकट सुद्धा बनणार नाहीत. अगदी परफेक्ट कुरकुरीत काटेरी चकल्या बनतील. त्यासाठी योग्य प्रमाणात मोहन टाकून हाताने पिठाला चोळत चोळत मोहन पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता आपल्याला यात घालायचं आहे कडकडीत गरम पाणी. तर इथं सुरुवातीला ना जास्त पाणी न वापरता सेम कपाने 1.5 कप पाणी घालून लगेच कणिक न मळता अगोदर असं चमच्याने मिसळून घ्यायचं. मग त्यानंतर हाताने दाब देत देत पीठ एकत्र दाबून सेट करायचं, अगदी व्हिडिओत पाहताय ना तसं, जेणेकरून यामुळे पिठाला छान वाफ मिळते आणि त्यामुळे पिठाला छान चिकन येतं. म्हणून आपण याला 5 मिनिट असंच झाकून ठेवू. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात सेम कपाने 1 कप ताजा पुदिना व समान प्रमाणात कोथिंबीर घालायची. इथं मात्र कोथिंबीर देठासह वापरायची आहे. मग त्यानंतर त्यासोबत 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून तिखट कसं खाता त्या हिशोबाने मोठार चिरलेल्या हिरव्या मिरच्या व साधारण 8 ते 10 काळी मिरी घालायची. त्यानंतर 1 लहान चमचा साखर आणि जवळपास 2 चमचे चिंचेचा कोळ घालून गरज वाटली तर एखाद दुसरा चमचा पाणी वापरून अशी पेस्ट बनवायची आहे. आणि दुसरीकडे चकलीच्या पिठावरचं झाकण काढून पिठाला थोडंसं मोकळं करून घेऊ. तर या पद्धतीने पिठाला असं वाफ दिल्यामुळे पिठात एक प्रकारचा ओलावा निर्माण होतो आणि त्यामुळे चकल्या पाडताना अजिबात तुटत नाहीत. त्यामुळे ही कृती अवश्य करा. तर आता आपण यामध्ये वाटलेलं हिरवं वाटण घालून घेऊ आणि घातल्यानंतर यासोबत काही कोरडे मसाले पण घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये भाजलेली 1 लहान चमचा जिरेपूड व 1 लहान चमचा जलजिरा पावडर आणि 1 लहान चमचा ओवा व तसेच 1 लहान चमचा चाट मसाला व 3 लहान चमचे पांढरे तीळ व 1 लहान चमचा कलोंजी आणि लहान पाव चमचा हिंग व शेवटी चवीपुरतं काळं मीठ टाकून या सर्व जिन्नसांना मिसळत मिसळत कणिक बनवायचं आहे. तर बघा, यात आपण जे सर्व मसाले, चिंचेचा कोळ, साखर हे सर्व घातलेलं आहे ना, यामुळे आपल्या चकलीला मस्त चटाकेदार पाणीपुरीच्या चवीचा फ्लेवर येतो. हा, फक्त यात तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाल्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि हो, पीठ मळते वेळेस आवश्यकतेनुसार गरम पाण्याचाच वापर करून ना जास्त पातळ ना जास्त घट्ट असं मध्यम घटसर पण मऊ कणिक मळून घ्यायचं. आणि दुसरीकडे गॅसवर असं एखाद्या पसरट पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवून लगेच चकल्या बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी अगोदरच सोऱ्याला आतून तेल व चकलीचा साचा व्यवस्थित लावून ठेवलाय. आता आपण सोऱ्यात बसेल इतपत कणकेचा गोळा घेऊन हाताने थोडं मऊ करत करत लांबट आकार देऊ.
मग एकदाच सोऱ्यात कणकेचा गोळा दाबून दाबून भरायचा आहे, जेणेकरून यामुळे चकली पाडताना त्या तुटणार नाहीत आणि एका पाठोपाठ चकल्या आरामात पाडू शकता. तर इथं मी सोऱ्यात कणिक भरून घेतला आहे. आता चकल्या पाडूया. तर इथं मी बटर पेपरवर चकलीचे वेढे टाकत आहे. तुम्ही न्यूजपेपर पण वापरू शकता, पण जर तुम्हाला पेपरवरची चकली तेलात सोडायला अवघड जात असेल तर तुम्ही लहान लहान प्लेटवर व्हिडिओत दिसतंय ना त्याप्रमाणे चकल्या पाडून तेलात सहज सोडू शकता. आणि चकल्या तुम्हाला कशा आवडतात, लहान मोठ्या जशा आवडतात त्याप्रमाणे बनवून घ्या. तर इथं मी 4 चकल्या तयार करून घेतल्या आहेत. आता याला तळून घेऊ. तर चकली तळण्यासाठी तेल अगोदर चांगलं गरम करायचं, मग नंतर त्यात एक एक चकली तेलात सोडून मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. आणि हो, चकली तेलात सोडल्यानंतर लगेच झारी न फिरवता असं तेलावर तरंगायला लागले की म्हणजेच की चकली थोडीशी सेट झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटून तळून घ्यायचं आहे. तर या चकल्यांचा जास्त रंग वगैरे बदलत नाही. हलका गुलाबी रंग आला की किंवा तेलावरचे बबल्स कमी झाले की समजायचं चकली व्यवस्थित फ्राय झाली. तसं इथं आपल्या चकल्या मस्त कुरकुरीत फ्राय झाल्या आहेत. आता यांना काढून याच पद्धतीने सर्व चकल्या तळून घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं, जेणेकरून नरम न पडता संपेपर्यंत कुरकुरीत राहतील. तर आजचा हा वेगळ्या पण अतिशय चवदार चवीची चकली व पोह्यांचा चिवडा कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.